मंडळी, मकर संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून प्रसिद्ध आहे. याला करी दिन असंही म्हणतात. पण हे नाव कुठून आलं? तर फार प्राचीन काळी एक क्रूर राक्षस होता, किंकरासूर. तो गावोगावी जाऊन लोकांना त्रास देत असे, लूटपाट करत असे, भीती पसरवत असे. कोणीही त्याला थोपवू शकत नव्हतं. मग संक्रांती देवी स्वतः अवतरली. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तिने किंकरासुराशी भयंकर युद्ध केलं. तिच्या शक्तीनं राक्षसाचा वध झाला. या राक्षसाचा अंत झाल्यामुळे प्रजेला मुक्ती मिळाली. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणजे किंकराचा अंत या नावाने ओळखला जातो. पण राक्षसवध झाल्याने हा दिवस अशुभ मानला जातो, म्हणून शुभ कार्य या दिवशी टाळली जातात. आता महाराष्ट्रातील ग्रामीण भाग, पंचांग आणि लोकपरंपरेतून ही कथा पुढे आली आहे. पुराणांमध्ये अशा प्रकारची थेट कथा नाहीये, पण ती संक्रांतीच्या स्थानिक उत्सवाशी जोडलेली आहे. काही ठिकाणी ही कथा नरकासूर किंवा इतर राक्षसांच्या कथांशी मिसळली जाते, पण महाराष्ट्रात किंकरासूर ही स्वतंत्र कथा आहे. तुमच्या भागात किंवा कुटुंबात या कथेची काही वेगळी माहिती सांगितली जाते का? कमेंट करून नक्की सांगा.